सार्वजनिक गणेशोत्सवांना डिस्टर्ब न करता त्यांचं आंदोलन करतील. सरकारनं यात राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं आम्हाला भडकावले, कारण मनोज जरांगे पाटील हा दबावाखाली येणारा माणूस आहे असं मला वाटत नाही आणि त्याने आमरण उपोषणाची धमकी दिलेली आहे सरकारला किंवा इशारा दिलेला आहे. त्याच्यामुळे सरकारने अत्यंत संयमानं या विषयात चर्चा करून मार्ग काढून ही समस्या सोडवली पाहिजे. मी त्याला समस्या न म्हणता असं म्हणेन की त्यांच्या मागण्यांवरती गांभीर्यानं विचार केला पाहिजे. मुंबईमध्ये इतक्या संख्येनं मराठी माणसं महाराष्ट्रातून येत आहेत, त्यांचं स्वागतसुद्धा आम्ही करतो, कारण मुंबईत मराठी माणसाचा आवाज अलीकडे क्षीण होत चाललेला आहे. मुंबई गिळण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा वेळेला जर इतक्या संख्येनं मराठी माणसं मुंबईत येत आहेत आपल्या हक्कांसाठी, तर मुंबईच्या शत्रूंना कळू द्या की मराठी माणसाची ताकद काय आहे.
नाही, पण राऊतसाहेब, ऐन गणेशोत्सवात हे आंदोलन होतं आहे, सरकारनं या आंदोलनाला परवानगी दिली आहे. ज्या अर्थी एवढ्या संख्येनं मराठा समाजाचे लोक हे मुंबईत येत आहे, सरकारनं पूर्वनियोजन किंवा एक एक्झिट प्लॅन विचारात ठेवूनच या आंदोलनाला परवानगी दिली असेल असं तुम्हाला वाटतं?
सरकारनं मला असं वाटत नाही, सरकारकडे या संदर्भात कोणते प्लान नाही. जर सरकारकडे प्लान असतं तर लाखोच्या संख्येनं या बांधवांना त्यांनी मुंबईत येण्यापासून थांबवलं असतं. जिथे त्यांचे नेते जरांगे पाटील बसले होते मराठवाड्यात, तिथे जाऊन सरकारच्या वतीनं, अधिकारी नाहीत, OSD वगैरे नाही, स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली असती, स्वतः मुख्यमंत्र्यांनी, तर हे वादळ मुंबईत आलं नसतं आणि चर्चेचे दरवाजे उघडे राहिले असते, असं माझं मत आहे, माझ्या पक्षाचं मत आहे. त्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांनी दोन पावलं मागे जाऊन स्वतः ठोस प्रपोजल घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्याशी त्यांच्या गावात जाऊन चर्चा करायला हवी होती. जर आपण ब्राह्मण समाजासाठी, त्यांनाही हक्क त्यांचे असतील, एक परशुराम महामंडळ स्थापन करून त्यांच्या आर्थिक विकासासाठी एक उपलब्ध निधी करून दिलात आणि शासनातले 5-5 वरिष्ठ IAS अधिकारी त्या महामंडळाच्या कार्यासाठी तुम्ही कामाला लावले आणि मराठा समाज रस्त्यावर आहे, ही एक दरी तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि लोक यामुळेच चिडलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत त्याला ते स्वतः जबाबदार आहे. त्यांनी महाराष्ट्र, सगळा महाराष्ट्र माझा आहे या महाराष्ट्रात सर्व जाती, उपजाती, पोटजाती माझ्या आहेत आणि मी या सगळ्यांचा नेता आहे आणि म्हणून मी राज्याचा नेता आहे. ही जी यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, शरद पवार, माननीय बाळासाहेब ठाकरे अशा नेतृत्वानं जी महाराष्ट्राला दिशा दिली त्याच्यापासून ते भरकटलेले आहे. ते एकजातीय नेते होण्याचा प्रयत्न करताय आणि मला नेता म्हणावा, नेता समजावा म्हणून इतर जातीमध्ये भांडणं लावण्याचे काम, वाद निर्माण करण्याचं काम राजकीयदृष्ट्या जसं मोदी करतायत देशभरात, तसं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस करत असतील तर ते महाराष्ट्राला आग लावण्याचा प्रयत्न करतात.
नाही, पण राऊतसाहेब, यात असं होतं आहे की सरकारमधलेच दोन उपमुख्यमंत्री आहेत ज्यांचं जरांगे पाटील कौतुक करतात आणि जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांविषयी आक्षेपार्ह भाषा वापरतात. हा त्यांच्या भाजप नेत्यांचाही आणि त्यांच्या समर्थकांचाही एक मुद्दा आहे. तर अशा वेळेस मुख्यमंत्री त्यांच्याकडे जाऊन कशी चर्चा करू शकतात?
हा मुद्दा कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कारण ते राज्याचे
असं म्हटलं जातं की या आंदोलनाच्या माध्यमातून फडणवीसांना टार्गेट करणं.
मला असं वाटत नाही. दोन उपमुख्यमंत्र्यांचे अधिकार काय आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. जो तो आपल्या जातीचं राजकारण करतोय, दोन्ही मुख्यमंत्री त्या संदर्भात सगळ्यात पुढे असतील. पण देवेंद्र फडणवीस हे राज्याचं नेतृत्व करतात, ते राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्या हातामध्ये केंद्राची सत्ता आहे. अशा वेळेला समाज, जनता ही राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे अपेक्षेने पाहत असते. कोण काय करताय, कोण गप्प बसलेत का, कोण गप्प बसून राजकारण करतंय का, या गोष्टी गौण आहेत. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, त्याच्यामुळे लाखो लोक जर रस्त्यावरती उतरतात त्यांना तुम्ही बंदुकीचा धाक दाखवून किंवा तुमचे चाणक्यगिरीचे खेळ करून त्यांना तुम्हाला अशा प्रकारे खेळवता येणार नाही. तुम्ही जायला पाहिजे, मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली पाहिजे. तुमच्याविरुद्ध लोक घोषणा देतील. आतापर्यंतच्या अनेक मुख्यमंत्री.